आज आपण बोंबील वडे कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. पीठ घेतलेलं आहे 2 ते 3 मोठे चमचे, त्यानंतर हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, मसाला आणि थोडेसे जिरे, ओवा आणि मीठ. आणि असे आपण ओले बोंबील घेतलेले आहेत, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आपण एकाचे 2 केलेले आहेत ते. आता आपण ह्या बोंबीलमधलं पूर्ण व्यवस्थित हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत, 1 चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे सगळे एकजीव करून घेणार आहोत आणि ह्याला 5 मिनिटं ठेवून देणार आहोत, म्हणजे ह्याला सगळे मसाले व्यवस्थित लागले जातील. हे अशा प्रकारे आता आपण हे 5 मिनिटं ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी कृती करून घेऊया. 2 ते 3 चमचे आपण बेसन पीठ घेतलं होतं, त्यामध्ये आपण ओवा टाकून घेणार आहोत. ओवा थोडा हाताने मॅश करून मग त्यामध्ये ॲड करायचा आहे आपण. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ, हळद, जिरे आणि थोडंसं लाल तिखट, कारण आपण आधीच मसाल्यांमध्ये बोंबीलला आपण ते लावून घेतलेले आहे, आणि थोडी धनिया पावडर. आता आपण हे एकत्र करून घेणार आहोत. जसं आपण भज्यासाठी करतो त्याचप्रमाणे आपण हे एकत्र करून घेणार. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हे बॅटर आपलं पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. जसं आपण बटाटे वडे करतो त्यासाठी भज्यांसाठी जशा प्रकारे करतो त्याच प्रकारे आपण हे असं करून घेतलेलं आहे. आता आपलं हे मॅरिनेट करून व्यवस्थित झालेलं आहे 5 मिनटं. आपलं बॅटर पण तयार आहे. आता आपण ते फ्राय करून घेऊया. आता हे आपण व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपलं तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण हे तेलामध्ये सोडून घेऊया. आता आपण हे एका बाजूने व्यवस्थित पलटून घेऊया. बघा तुम्ही किती व्यवस्थित पलटलं जातात ते. तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर ते बारीक गॅस करून घ्यायचं आहे आपण त्याचा. आता तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित आपण आता छानपैकी अशी तळून घेऊया.
बाहेर असा रिमझिम पाऊस चालू आहे, अशा वातावरणात गरमागरम असे बोंबीलचे भजे जर तुम्ही करून खाल्ले तर खूप छान वाटतात. हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण आपले सगळे भजे करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे आपले बोंबील वडे खाण्यासाठी गरमागरम तयार आहे. अशा बाहेर पाऊस पडत असताना गरमागरम असे वेगवेगळ्या प्रकारचे भजे करून खाता तुम्ही. कधी मूग डाळीचे, कधी कांदा भजे, कधी बटाटा भजे, तर असे नॉनव्हेजचे पण भजे करून खाऊ शकता.